आमच्या आई दुसऱ्या मास्तर, आपल्याकडे भारतीय संस्कृतीप्रमाणे पितृदेव मातृदेव भव पितृदेव भव आणि मग गुरूंची पूजा. मी गुरूंची पूजा आधी केली कारण ते आम्हाला देवस्वरूप होते. पण अशीच आम्हाला एक आई होती, प्रफुल्ल डहाणूकर हे त्यांचं नाव. आम्ही पहिला फोन प्रफुल्ल त्यांना केला तेव्हा फक्त आम्हाला गोवा हिंदू असोसिएशनच्या राजेश्वर बोबड्यांकडनं कळलं की अशी अशी एक बाई आहे, ती तुम्हाला मदत करेल. आम्ही त्यावेळेला 30च्या आसपासची सगळी मुलं होतो आणि त्यांना फोन केला. नंबर त्यांच्याचकडनं मिळाला, फक्त ते म्हणले माझं नाव सांगू नको, नाही तर नंतर गोवा हिंदूत गेल्यावर माझा कान धरेल, तू कोणाकोणाला सांगतोस म्हणून. मग आम्ही त्यांची ती सांगितलेली गोष्ट पाळली, पण त्यांनी विचारलं नाही कोणाकडनं फोन घेतलात म्हणून. आम्ही आपले मोकळेपणे आणि त्यांना सांगितलं असा असा कार्यक्रम आहे त्रिवेणी नावाचा, त्या कार्यक्रमाला तुम्ही याल का? त्यांनी पहिल्या 2-3 मिनटात विचारून घेतलं कोण बोलतात तुम्ही, आणि मग हलक्या आवाजात म्हणाल्या खूप छान आहे, खूप चांगलं करताय तुम्ही, पण प्रत्येकाला ना बाळांनो आपापली डायरी असते, तशी मलाही छोटी डायरी आहे, त्यामुळे मी आता तुमच्याशी बोलता बोलता बघितलं तर माझं एक वेगळं काहीतरी काम आहे, म्हणून सॉरी मी नाही येऊ शकणार तुमच्या कार्यक्रमाला, पण तुम्ही एक काम करा, कार्यक्रम संपल्यानंतर मुद्दाम मला भेटायला या आणि सकाळची वेळ फोन करून या. हा पहिला संवाद. आम्ही खरंच भेटायला गेलो, त्यांनी कार्यक्रमाची सगळी चौकशी केली, त्यांच्या लक्षात आलं ही मुलं काहीतरी खूप धडपडून वेगळं करू पाहतायत. आणि मग त्यानंतर पुढचं काही आखाल तेव्हा मला आधी फोन करा आणि या. आणि मग पुढे मी चुकत नसेन तर जवळजवळ 30-35 वर्ष कार्यक्रमाच्या आधीच्या नियोजनाची बैठक आमची कच्ची तयार झाली की आम्ही कान धरून घ्यायला प्रफुल्लबाईंच्या बंगल्यावर जायचो. त्या बंगल्याला एक गोल व्हरांडा असायचा, त्या व्हरांड्यामध्ये आम्ही जायच्या वेळेला प्रफुल्लताईंची फुलांची परडी बागेतनं वेचलेली सगळी फुलं अशी समोर ठेवलेली असायची आणि आम्ही येऊन बसलो की आले रे असं म्हणायच्या आणि आतनं हातात पसत पसत पटकन येऊन बसायच्या आणि मग आमची मैफल सुरू व्हायची. हे काम 35 वर्ष सुरू होतं. कधीही बाईंनी त्याच्यामध्ये खंड केला नाही. खूप छोट्या छोट्या गोष्टींची शिकवण, जसं मी मास्तरांचं सांगितलं तसंच प्रफुल्लाताईंचं होतं. त्यांना एक पटलं की ही मुलं काहीतरी खूप प्रामाणिकपणे करू इच्छितात, धडपडून करू इच्छितात. प्रफुल्लताई तर त्यांच्या वर्ल्डमधल्या खूप महाराणी होत्या. आमच्या गोखले अण्णा म्हणायचे त्या महाराणीला कोण ओळखत नाही जगातलं. मी कधीतरी एकदा निरोप द्यायला गेलो अण्णांना, तर अण्णा म्हटली त्या महाराणीला जगातलं कोण ओळखत नाही. ही त्यांची ओळख होती एका अर्थाने. अशा बाईंनी आम्हाला आपली ओळख आपल्या घरातल्या व्यक्तीसारखी करून द्यावी.
आणि मग पुढे एक व्यक्ती म्हणून त्यांच्यात जे गुण होते, चित्रकार म्हणून ते त्या खरोखरच जागतिक पातळीवरच्या ग्रेडच्या चित्रकार होत्या, पण ते करताना त्यांच्या मनात जी भव्यता असायची, जो उदात्तपणा असायचा, त्याचबरोबर ते काम करण्यातली शिस्त असायची. आम्ही माधवाश्रमाच्या गच्चीत आमचा एखादा नवीन कार्यकर्ता काही बोलणं करतोय तर तो प्रयोग त्यांनी समजून घेतला होता. पण एकदा रंगभवनमध्ये मी आमच्या एका नव्या कार्यकर्तीला असं बोलायला लावलं प्रस्तावनेला, आणि ती थोडंसं चुकली एक दोनदा. तो सगळा छोटासा एक तासाचा कार्यक्रम संपल्यानंतर मी पायऱ्या उतरून खाली जाईपर्यंत प्रफुल्लबाई तण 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 करत आल्या आणि त्यांनी अक्षरशः माझा खरंच कान धरला, नंतर पाठीवर हात ठेवला, विद्याधर ही प्रयोग करायची जागा नाही. आपण जेव्हा 3000 लोकांसमोर कार्यक्रम करतो तेव्हा आपण बांधेसूदच असलं पाहिजे, प्रयोग गच्चीवर करूया. आणि एवढं सांगितल्यानंतर त्यांनी पटकन कुशीत घेतलं. हे शिकायला मिळालं की अशा पद्धतीनं कार्यक्रमाच्या रचनेत सुद्धा उत्साहात चूक नाही असता कामा. बरोबर, आपला पुढचा कार्यकर्ता तयार व्हायला पाहिजे, पण त्याची जागा ती नाही. अशा बारक्या गोष्टी. आणि म्हणून त्या व्हरांड्यातल्या बैठका आम्हाला आजही आठवतात. मी जेव्हा गोपिकाला मेसेज करतो तेव्हा पहिलं वाक्य मला ते लिहावं असं वाटतं. मी जेव्हा गौरीताईशी फोनवर बोलतो तेव्हा मला त्या आठवणी येतात. मग तिथे बसून त्यांचं गौरे मोठ्याने हाक मारलेलं, किंवा आम्हाला तिथे बसलोय आणि खाण्यासाठी काहीतरी आणायचं, शांते तो खालचा चिवडा घेऊन ये, ती मुलं आलीत का सगळी, हे सगळं आज तसंच तसं आठवतं. ही सगळी घरगुती ट्रीटमेंट. आणि त्या काळात आम्ही सगळे फेसलेस आजच्यासारखेच होतो. तर त्यावेळीसुद्धा आम्हाला लागणाऱ्या जगातल्या सगळ्या मोठ्या ओळखी प्रफुल्लताईंनी दिल्या, प्रफुल्लताईंच्या पाठोपाठ विनोदभाईंनी दिल्या आणि विद्याधर गोखलेंनी दिल्या. या माणसाकडे जा, तो माणूस तुम्हाला मदत करेल. प्रायोजकत्व नावाची गोष्ट प्रफुल्लताईंनी शिकवली, कारण त्या काळात कार्यक्रमाचा आज ज्याचा खर्च काही लाखांमध्ये येतो त्या काळात तो हजारांमध्ये असायचा. आणि आम्ही पहिलंच प्रायोजकत्व त्यांनी त्यांच्या जाऊबाईंचं, शरदिनीबाईंचं मिळून दिलं होतं. शरदिनी, मी या मुलांना पाठवते, त्यांचं ऐकून घे आणि काय म्हणतात ते बघ, आर्थिक लागणारी मदत कर. त्यांनी असं कॅज्युअली विचारलं, किती लागतील रे पैसे? तर आमच्याकडे काही हिशोब नव्हता. आम्ही म्हटलं की उद्या सांगतो. मग आम्ही रात्री बसून ते लिहून काढलं, कशा कशाला काय काय खर्च येईल. आणि ॲक्च्युअली खर्च काहीतरी त्या काळातला साधारणपणे तो 2,500-3,500 वगैरेच्या दरम्यान असा असेल. तर आम्ही त्यांना ती रक्कम लिहून दिली, ती ऑड फिगर चुकत नाही मी, पण एक 2900 आणि वरती काहीतरी अशी रक्कम. तर त्यांनी आम्हाला 4000 दिले. तर आम्ही 2 दिवसांनी पावती द्यायला गेलो तेव्हा वरचे 1000 आणि पैसे त्यांना परत दिले. तेव्हा त्यांनी प्रफुल्ला त्यांच्यासारखाच पाठीत का धपाटा घातला, हे असे वरचे पैसे परत नसतात द्यायचे, ते तुमच्या खर्चाला दिलेले आहेत. म्हणजे आम्ही एवढे अनाडी होतो, ही खरी गोष्ट आहे.
परंतु प्रायोजकत्वाकडे जाताना तुम्ही ताठ मानेने जाऊ शकला पाहिजेत, कारण तुम्ही सुंदर काम करता, ते समाजासाठी करता आणि म्हणून समाजातली माणसं तुम्हाला पैसे देऊ लागतात, ती देणारच असतात. तुमचा ॲप्रोच सुंदर पाहिजे, तुमचं भेटणं सुंदर पाहिजे, तुम्ही त्यांना संस्था समजावून दिली पाहिजेत आणि ते जर उत्तम असेल तर तुमचे डोळे स्वच्छपणे डोळ्यात डोळा घालून बोलले पाहिजेत. हे असं खूप काही सुंदर सुंदर बोलायचं, खूप सुंदर बोलायचं. अशा प्रफुल्लाताई, मी प्रफुल्लाताईंची कन्या गोपिका, आम्ही गोपी म्हणायचो पण गोपिका म्हणणाऱ्या फक्त एकट्या प्रफुल्लाताई होत्या, बाकी सगळ्या गोपी आहे गोपी वगैरे हाक मारायच्या. आज मुद्दाम गोपी आलेली आहे, प्रफुल्लाताईच आल्यात आमच्यात. मी दिलीपजींना विनंती करेन प्रफुल्लाताईंचा सन्मान त्यांनी करावा.